पप्पा, भारतीय राज्यघटना लिहिण्याच्या आधी स्वातंत्र्य चळवळीचा अखेरचा टप्पा काय होता ते सांगा ना.
हा बेटा. ओके, काय झालं होतं बेटा की आपला भारतीय लढाईचा जो काळ आहे ना, हा खरं जर बघितला तर अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस असा जवळपास अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वर्षाचा हा काळ आहे. या काळामध्ये भारताने स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आपले जे स्वातंत्र्य जे काळातले जे स्वातंत्र्यवीर होते, जे नेते होते, त्यांनी मोठा संघर्ष या काळामध्ये केला आणि या नेत्यांनी प्रचंड लढा ब्रिटिशांच्या विरोधामध्ये उभा केला. एकोणीसशे बेचाळीस ला मग महात्मा गांधींनी चले जाओ चा जो नारा दिलेला असेल आणि या काळामध्ये तर इतका प्रचंड असंतोष ब्रिटिशांच्या विरोधात गेला होता की चले जावची चळवळ तर होती, सविनय कायदे कायदेभंगाची चळवळ होती, गांधींनी दांडी यात्रेच्या निमित्तानं तो मिठाचा सत्याग्रह केलेला होता आणि एक एका बाजूने अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू होतं आणि दुसरीकडे जे हिंसक मार्गाने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपले जे स्वातंत्र्य योद्धे होते हे आंदोलन करत होते. आणि याच काळामध्ये म्हणजे पहिलं महायुद्ध झालं आणि दुसरं महायुद्ध सुरू झालं एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान. आणि हे जे महायुद्ध होतं ना बेटा, हे आपल्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये जास्त अधिक पत्त्यावर पडलं. त्याचं कारण असं आहे की भारतीय सैनिकांनी ब्रिटिशांच्या बाजूने लढावं या या संदर्भातला प्रस्ताव ब्रिटिशांनी आपल्या नेत्यांसमोर मांडला, परंतु आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिल्याशिवाय आम्ही या दुसऱ्या महायुद्धामध्ये आपल्याला पाठिंबा देणार नाहीत अशी भूमिका नेत्यांनी घेतली. परंतु ब्रिटिशांनी त्यांना कन्व्हिन्स केलं आणि भारताच्या वतीने तुला सांगतो बेटा की तीस लाख भारतीय सैनिकांचा या दुसऱ्या महायुद्धामध्ये समावेश होता आणि जवळपास चार हजार सैनिकांना, म्हणजे हे जेव्हा युद्ध जिंकलं तेव्हा चार हजार सैनिकांना शौर्य पदकं मिळाली आणि आपले एकतीस सैनिक असे होते की त्यांना व्हिक्टोरिया चक्र मिळालं. हे व्हिक्टोरिया क्रॉस असं त्याला म्हटलं जायचं, ज्याचं आज आपण परमवीर चक्र असं त्याला म्हणतो. भारताचे सत्याऐंशी हजार सैनिक या महायुद्धामध्ये शहीद झाले. त्या काळामध्ये जे ब्रिटिश कमांडर होते बेटा, त्यांनी सुद्धा कबूल केलं की जर भारतीय सैनिक जर आपल्या बाजूने नसते लढायला तर कदाचित आपण हे युद्ध जिंकू शकलो नसतो. भारतीय सैन्य हे नाझी आणि जर्मनीच्या विरोधामध्ये लढले. जवळपास दुसरं महायुद्ध एकोणीसशे पंचेचाळीस ला संपलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ब्रिटिशांनी भारतीय स्वातंत्र्याचा प्रश्न गांभीर्यानं घ्यायला सुरुवात केली.
तुला एक गोष्ट सांगतो की शॉर्टमध्ये म्हणजे थोडक्यामध्ये तुला जर सांगायचं झालं तर तीन गोष्टी घडल्या बेटा. पहिली गोष्ट ही झाली की दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या हे जे देश आहेत या दोन महाशक्ती म्हणून उदयास आले हे देश. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या भारताच्या दृष्टीने म्हणजे या दोन्ही देशांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा दिला आणि भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी त्यांनी ब्रिटिशांवर दबाव आणला आणि ही मागणी पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये ब्रिटिशांकडे मागणी केली. हे एक कारण झालं. दुसरं कारण असं झालं बेटा की इंग्लंडमध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि हुजूर पक्षाचं सरकार जाऊन मजूर पक्षाचं सरकार आलं. या सरकारने सुद्धा काँग्रेसच्या मागणीला पाठिंबा दिला. हे एक कारण झालं. दुसरं एक महत्वाचं कारण असं होतं की ब्रिटिश सैनिक आपल्या मातृभूमीपासून दूर प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये निराशा आली होती आणि त्यांना भारतात राहायचं नव्हतं. दुसऱ्या महायुद्धानंतर आपल्या देशामध्ये परत जायचं होतं, हे एक कारण होतं. आणि ब्रिटिश वसाहती ज्या ज्या देशांवर ब्रिटिशांचं राज्य आहे, ब्रिटिश वसाहती जेथे जेथे आहे तिथे सुद्धा असंतोष निर्माण झाला होता. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भारतामध्ये जे आंदोलन स्वातंत्र्याचं चालू होतं, असहकार आंदोलन असेल, सविनय कायदेभंगाची चळवळ असेल, हिंसक आंदोलन असेल, अहिंसक आंदोलन असेल, संपूर्ण देशामध्ये इतका असंतोष निर्माण झाला होता की ब्रिटिश अधिकारी जे भारतामध्ये त्यावेळी कार्यरत होते या प्रशासनाचा भारतीय जे लोक प्रशासनामध्ये होते त्यांच्यावर विश्वास राहिलेला नव्हता. आणि मुंबईमध्ये तर तुला सांगतो रणकंदन माजलेलं होतं. अनेक ठिकाणी आपल्या स्वातंत्र्यवीरांनी युनियन जॅक खाली घेऊन त्या ठिकाणी भारताचा तिरंगा हा ध्वज त्यावेळी जहाजांवर फडकवला आणि अशा प्रकारे प्रचंड असंतोष त्या काळामध्ये निर्माण झाला. आणि हे हा असंतोष उद्रेक थांबवण्यासाठी एकोणीसशे शेहेचाळीस ला ब्रिटिशांनी सत्ता हस्तांतरण करण्याच्या उद्देशाने कॅबिनेट मिशन भारतामध्ये पाठवलं. आणि त्याच्याही आधी म्हणजे तुला मी दुसऱ्या भागामध्ये सांगेल, गोलमेजच्या ज्या तीन परिषदा झाल्या एकोणीसशे तीस ला, एकोणीसशे एकतीस ला, एकोणीसशे बत्तीस ला, या गोलमेज परिषदेचा भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कसा फायदा झाला ही सुद्धा पार्श्वभूमी त्याला होती. आणि एकोणीसशे शेहेचाळीस मी तुला सांगत होतो बेटा की कॅबिनेट मिशन भारतामध्ये आलं आणि सत्ता हस्तांतरणाच्या चळवळीला गती मिळाली, प्रचंड वेग आला.
अंतरिम सरकार स्थापन करण्याच्या संदर्भामध्ये या कॅबिनेट मिशननी शिफारशी केल्या. आणि तुला सांगतो, सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये नेहरूंच्या नेतृत्वाखाली कॅबिनेटची स्थापना झाली, अंतरिम सरकारची स्थापना झाली आणि संविधान निर्मितीची, म्हणजे तुझा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी येतो की एकोणीसशे शेहेचाळीस ला संविधान निर्मितीची जबाबदारी ही भारतावर सोपविण्यासाठी कॅबिनेटने मंजुरी दिली, कॅबिनेट मिशनने. पण या काळामध्ये एक गडबड अशी झाली बेटा की काँग्रेस विरुद्ध मुस्लिम लीग असा एक मतभेद, मोठा मतभेद निर्माण झाला आणि मुस्लिम लीगने सुद्धा या अंतरिम सरकारवर बहिष्कार टाकला. परंतु ब्रिटिशांच्या प्रयत्नानंतर नाखुशीने का होईना हे मुस्लिम लीगचे काही लोक हे या अंतरिम सरकारमध्ये सहभागी झाले. वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे इसवी सन तुला याच्यासाठी सांगतोय की एक तो सिक्वेन्स तुझ्या लक्षात यावा म्हणून, की वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला ब्रिटिश पंतप्रधान रिचर्ड ॲटली यांनी, तुझ्या माहितीसाठी सांगतो की एक डेट सुद्धा, म्हणजे विश्वास संपादन व्हावा भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचा, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जे नेते आहेत त्यांचा विश्वास संपादन व्हावा म्हणून त्यांनी एक तारीख सुद्धा डिक्लेअर केली की तीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला आम्ही भारताला स्वातंत्र्य देऊ किंवा भारत हे स्वतंत्र राष्ट्र म्हणून आम्ही घोषित करू, असं रिचर्ड ॲटली यांनी आपला शब्द भारताला दिला. आणि त्यांनी व्हाईसराय वेवेल हे जे व्हाईसराय होते त्याला कारण असं आहे बेटा की या व्हाईसराय वेवेल यांनी भारतामध्ये आता आपलं नियंत्रण राहिलं नाही. म्हणजे मी तुला जे आधी तीन कारण सांगितली त्याच्यातलं जे एक महत्वाचं कारण होतं की कंट्रोल, म्हणजे भारतावर कंट्रोल जो आहे, नियंत्रण जे आहे तो ब्रिटिश प्रशासनाचा अजिबात राहिलेला नव्हता. आणि हे व्हाईसराय वेवेल जे आहेत यांनी आपल्या पत्रामध्ये नवीन पंतप्रधानांना हे कळवलं होतं की या देशावर आता आपण अधिक काळ नियंत्रण ठेवू शकत नाही, म्हणून त्यांनी तातडीनं हालचाली सुरू केल्या. पण एक प्रॉब्लेम असा झाला बेटा एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये की प्रचंड हिंसाचार, म्हणजे मुस्लिम लीगचा आणि काँग्रेस यांच्यातल्या मतभेदांचं टोक त्या काळामध्ये असं गाठलं की हिंदू मुस्लिम असा धार्मिक त्याला रंग आला आणि प्रचंड प्रमाणामध्ये बेटा दंगली उसळल्या. महात्मा गांधींनी, नेहरूंनी, सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या काळामध्ये या दंगली शमवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु खास करून पूर्व बिहार, पूर्व बंगाल आणि बिहारमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये दंगे उसळले, याच्यामध्ये हिंसाचार झाला आणि गांधी या सगळ्या प्रोसेसमध्ये प्रचंड निराश झाले. त्यानंतर ही जी परिस्थिती आहे ही हाताळण्यासाठी ब्रिटिश पंतप्रधान रिचर्ड ॲटली यांनी लॉर्ड माउंटबेटन जे शेवटचे व्हाईसरॉय होते भारतातले, यांना भारतामध्ये पाठवलं. आणि कारण हे जे व्हाईसरॉय होते दोन्हीही युद्धामध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा या लॉर्ड माउंटबेटन यांची कामगिरी ही अतिशय वाखाणण्याजोगी होती आणि अतिशय विश्वासार्ह. भारतातला असंतोष शमवण्यासाठी पंतप्रधान रिचर्ड ॲटली यांनी यांना भारतामध्ये पाठवलं. त्यांनी प्रयत्न केला या दोघांमध्येही समेट घडवून आणण्याचा, परंतु मोहम्मद अली जिना जे आहेत हे आपल्या पाकिस्तानच्या मागणीवर अडून बसले आणि तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला लॉर्ड माउंटबेटननी भारताच्या आणि पाकिस्तानच्या विभाजनाची योजना तयार केली. आणि ही योजना बेटा भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीची योजना म्हणजे तुझ्या माहितीसाठी सांगतो की यावेळी या लॉर्ड माउंटबेटननी दोन्हीही देशासाठी स्वतंत्र घटना समिती स्थापन करण्याची घोषणा केली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारताचा स्वातंत्र्य दिन राहील हे सुद्धा त्यांनी याच दिवशी घोषित केलं. इथपर्यंत बेटा ही भारताच्या राज्यघटना लिहिण्याची जी प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे, ती खऱ्या अर्थाने सुरुवात करण्यापूर्वीची स्वातंत्र्य आंदोलनाचा मी हा अखेरचा टप्पा तुला सांगितला. आणि त्याच्याही आधी मी जसं तुला सांगितलं की पुढे आपण जो उल्लेख घेणार आहोत पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या गोलमेज परिषदेचा, की त्याचा परिणाम म्हणून एकोणीसशे पस्तीस ला भारतासाठी स्वतंत्र कायदा, स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिशांनी तयार केला. हा कायदा काय होता हे सुद्धा आपण ओझरता आपण बघणार आहोत. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घे की लॉर्ड माउंटबेटन यांनी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत आणि पाकिस्तानच्या विभाजनाची विभाजनासाठी एक समिती नेमली आणि सीमा ठरवण्यासाठी आयोग निर्माण केला आणि भारताला विश्वास निर्माण व्हावा म्हणून भारताच्या स्वातंत्र्याची तारीख सुद्धा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही डिक्लेअर केली. पण त्याच्यामध्ये तुला एक गोष्ट मी सांगतो बेटा की फ्रीडम ॲट मिडनाईट हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये सुद्धा या गोष्टींचा सगळा उल्लेख केलेला आहे की आणि जे पंतप्रधान आहेत रिचर्ड ॲटली यांनी त्यावेळी एक अशी खदखद व्यक्त केली की एकसंघ भारत राहावा ही माझी अखेरपर्यंतची इच्छा होती, परंतु ती पूर्ण होऊ शकली नाही आणि नाईलाज म्हणून भारत आणि पाकिस्तान हे दोन देश वेगळे झाले. दोन्ही देशाच्या घटना समित्या या वेगळ्या काम करू लागल्या आणि या भारतीय राज्यघटनांचं कामकाज कशा पद्धतीने चाललं हे मी तुला पुढच्या भागामध्ये सांगेन. लक्षात आलं बेटा तुझ्या?